नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात my Marathi twenty four into seven news channel. My Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात. या ठिकाणी जमीन सपाटी करण्याच्या नावाखाली मुळशीमध्ये अनेक ठिकाणी उत्खननाचे प्रकार होत असताना माती चोरीचेही प्रमाण अनेक ठिकाणी होत आहे. उत्खनन झालेल्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जमीन खचू शकते हे आपणास निसर्गपूर्व कल्पना देत असून देखील या ठिकाणी जमीन सपाटी करण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन होत आहे. Viral video.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.